या सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर ह्याच्यामध्ये दोषी नसताल तर पहिल्या दिवशीपासून पहिल्या दिवशीपासून तुम्ही कशामुळे फरार झाले हा माझा विषय जर तुम्ही त्याच्यामध्ये नसताल तर पहिल्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यामधून तुम फरार का झाले होते त्याचबरोबर एक महत्वाचा प्रश्न होतो की दिवस एकवीस दिवस फरार होते परंतु पोलिसांना सापडत नाहीत आणि आदल्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट धनंजय मुले घेतात दुसऱ्या दिवशी होता सगळ्यात महत्व सगळ्यात महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये हा आहे जोपर्यंत हा पूर्ण हा गंभीर विषय महाराष्ट्राच्या समोर हा जेव्हा आला जेव्हा पहिल्यांदा मी हे जे कोणी गुन्हेगार आहेत ह्यांची नावं घेऊन मास्टर माइंडचे नावं घेऊन मी जे सर्वांसमोर बोललो सर्व आमदार आमच्या जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सभागृहामध्ये हे सर्वांनी विषय मांडल्यानंतर हा किती गंभीर विषय हा लक्षात आला मग सरकार म्हणून जे पण काही पावलं उचलले त्याच्यामध्ये एसपींची बदली झाली आज सुद्धा सीएम साहेबाला याच विषयावरती मी बोलायला आलो होतो की आज जो काही गुन्ह्यामध्ये त्यांना जे काही सरेंडर झाले आहेत तो खंडीचा गुन्हा आहे आणि पहिल्या दिवशीपासून जे मी मागणी करतोय एक तर हा खंडणीच्या गुन्ह्यामुळेच आपल्याला तीनशे दोनचा गुन्हा हाल दिलेला आहे या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहेत आज सुद्धा मी त्यांना सीएम साहेबाला ही मागणी केली की त्यांना ही ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा आणि दुसरा विषय जो दो तीनशे दोन मध्ये कट कारस्थान म्हणून जे कुणी असतील जे मोबाईलचे सीडीआर असतील हे तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील जे मध्ये ज्यांचे नावं असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे सांगितली पण लोकांमध्ये गेल्यानंतर मी लोक सभागृहामध्ये जाहीर केलं होतं की अधिवेशन संपूच तर जर अटक झाली नाही तर आम्ही मोर्चा काढू आम्ही बीड जिल्ह्याच्या लोकांनी सर्व लोकांनी सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्रित लोक बैठक घेतली मोर्चा तुम्ही बघितला असेल सर्वसामान्य लोक एक लाखाच्या पुढे लोक तिथे जमले लोकांची ही सुद्धा मागणी आहे की जे काही तुम्ही प्रश्न विचारला आणि जे ह्याच्यामध्ये डिले होतात तुम्ही जाता मला बोलताना सांगितलीय की धनंजय मुंडे साहेब मुख्यमंत्रीला भेटले त्या सगळ्या गोष्टी होतात त्याच्यामुळं आमची एक प्रामाणिकपणे मागणी आहे आणि त्या कुटुंबाची मागणी आहे की तीन चार महिने जर हा गुन्हा फास्ट ट्रॅकवरती घेतला आणि जे कोणी गुन्हेगार ते समोर आणले तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यायला लावा आणि तीन चार महिन्यानंतर हे झाल्यानंतर बरच शपथ घ्या ही आमची मागणी सुरुवातीपासून आहे पण वाल्मी असं म्हणत की त्या हत्येचा जो प्रकार घडला आहे त्याशी माझा काही संबंध नाही कुठेतरी राजकारण केलं जाते आणि माझं नाव त्यामध्ये टाकलं हे बघा हा महाराष्ट्राचा मित्र सभागृहामध्ये मी दुसऱ्यांदा आमदार झालो पहिल्यांदा हा विषय बघितला काय एका विषयामध्ये सर्व पक्षाचे लोक होते म्हणजे भाजपचे आमदार अभिमन्यू पवार सुरेश अण्णा धस दादा सोळुंके विजय पंडित हे सर्व नमिना ताई मुंदडा हे सर्व अशा खूप आमदार हे सर्व पक्ष आणि पहिल्यांदा सभागृहामध्ये एक माणुसकीच्या नात्यानी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी सर्व एकत्र आले हा विषय कधी बघू ह्याच्यामध्ये काही राजकारण नाही त्याच्यामुळं आमचा एकच सर्वांचा जो हेतू आहे की जिल्ह्यामध्ये जो वाल्मिक कराडांनी जो जातीमध्ये जे टेंड निर्माण केले लोक आज आमच्याकडे अधिकारी जरी एका जिल्ह्यामध्ये आला तर त्याचं नावापेक्षा त्याचा आडनाव काय हे बघतात आणि माझ्यासारखा आमदार जिथं जातीचं तुम्ही हे सर्व गोष्टी मानता ते पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे माझा मला दुसऱ्यांदा लोकांनी निवडून दिला आहे मग काही लोक हे जे काही गोष्टी करतात ते आता अटक झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या तपासामध्ये प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी आपल्या समोर होतील आणि सहा नऊ आणि अकरा हे तीन दिवस जे हे गुन्ह्याचे क्रम आहेत किंवा त्या आठ दिवसामध्ये सीडीआर जर तपासले माझ्या माहितीनुसार पोलिसांकडे जो आधी तपास होता आणि त्या तपासामध्ये सर्वच त्यांनी कुणाचं लोकेशन कुदिये प्रशासनाला ही केस थांबवण्यासाठी किंवा चौकशी थांबवण्यासाठी केस दाखल न होण्यासाठी कधी किती वाजता फोन आलेत हे सुद्धा प्रशासनाकडे पन आहे पण पूर्णपणे मोकळ्या पानांनी जर त्यांना तपास करण्यात दिला जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं तर या मागचे मास्टर माइंड सुद्धा समोर सगळे येतील एवढंच आहे काल धनंजय मुंडे यांनी काल धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची घरी घेतली त्यानंतर वालमिकरार सीआयडी समोर सरेंडर झालेले आहेत क्रम कुठेतरी जुळताना मला असं वाटतं आपल्याच माध्यमातून हे पूर्ण आपणच मला सांगता ते म्हणून मला जास्त सांगायची काही गरज नाही मुख्यमंत्री राजीनामा द्यावा काय बघा त्यांनी नैतिकता राखून त्यांनी नैतिकता राखून जे अठ्ठावीस तारखेला सर्व जातीपातीचे लोक जे बीड जिल्ह्यामध्ये जो मोर्चा झाला आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियानी तो कव्हर केला कुणालाही ही गाडी न देता तिथं लोक स्वतःहून आले की हे कुठेतरी थांबलं पाहिजे तर माझी अशी म्हणजे आमच्या सर्वांची इच्छा आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता त्यांची दाखवावी जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे लोकांची इच्छा आहे त्यांनी हा तपास फास्ट ट्रॅकवर घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा द्यावालमंत्रीपद वाल्मिकराच्या नावाखाली मात्र दुर्लक्ष का कारण त्यांनीच प्रामुख्यानं फोन केलेला हे बघा हा जो ज्या पद्धतीने आता तपास चालू आज अटक झालेली आणि काही गुन्हेगार सुद्धा फरले मला तर असं अनावर आला तर खरंही खोटं मला माहित नाही पण जे काही प्रकार आघाडला दोन मोबाईल त्यांचे सापडलेले आहेत या दोन मोबाईलमध्ये सगळे सीडीआर हे आहे आणि ते सर्व घटनाक्रमचे व्हिडिओ सुद्धा आहेत म्हणजे मला जी माहिती आली माझ्या काही लोकांकडून की त्याच्यामध्ये त्याला मारहाण करताना जास्त लोक आहेत काही गोष्टी तपास जसा चालू आहे काय चालू आहे काही गोष्टी आता पुढे येतीलच लोक आपल्या समिती आज मुख्यमंत्री महाराष्ट्राचा प्रश्न बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारावं आणि बीडमधली जी गुन्हेगारी आहे राज चोरी आहे ती संपवावी बघाना जी आपण आपल्याच माध्यमात जी काही बोलले आहेत आम आमची इच्छा तीच आहे की पद हा सत्ताधारी पक्षांचा हा विषय आहे पण हा गुन्हा पूर्णपणे लोकांसमोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी